मी माजी सैनिक, जरळी तालुका गडहिंग्लज येथील रहिवासी आहे. गेली बाळूमामाची सेवा गेली 27 वर्षापासून मी इथं काम करतो आहे आणि आता इथून पुढं जे येणाऱ्या भाविकांची व्यवस्था किंवा बकऱ्यांची व्यवस्था ही प्रमुख प्राधान्य असेल.
आदमापूर येथील सद्गुरू बाळूमामा देवस्थानाच्या कार्याध्यक्षपदी लक्ष्मण बाबूराव होडगे यांची निवड. पश्चिम महाराष्ट्रातील एक मोठे देवस्थान म्हणून आदमापूरचे श्री क्षेत्र बाळूमामा देवस्थान प्रसिद्ध आहे. येथील सद्गुरू बाळूमामा देवालयाच्या कार्याध्यक्षपदी श्री लक्ष्मण बाबूराव होडगे यांची बहुमताने निवड करण्यात आली आहे. होडगे यांनी भारतीय सैन्य दलाच्या BSFमध्ये 17 वर्ष सेवा केली. त्यानंतर 1998 पासून 2025 पर्यंत 27 वर्ष अखंडपणे बाळूमामा मंदिराची सेवा केली आहे. मंदिराच्या सर्व कार्यक्रमात, नियोजनात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. आज त्यांची कार्याध्यक्षपदी बहुमताने निवड करण्यात आली. यावेळी सध्याच्या कार्याध्यक्ष रागिनी खडगे, सचिव रावसाहेब वीरप्पा कोनकेरी, रामाप्पा तिमाप्पा मरेगुद्री, तमन्ना मास रेड्डी, शिवाजी लक्ष्मण मोरे, भिकाजी शिनगारे, अप्पासाहेब पुजारी, पुंडलिक होसमनी, बसवराज देसाई, सरपंच विजय गुरव आदी प्रमुख विश्वस्त उपस्थित होते. शाहू न्यूजसाठी वृत्तसंपादक ओमकार पोद्दार. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.